Hello friend, welcome to my channel. आज मी एका सबस्क्रायबरच्या रिक्वेस्टवरती वन टक्स ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे. तर चला बघूया. हे मेजरमेंट वरून कटिंग करणार आहे. ते अपर चेस्ट 32, फुल बास्ट 33 आणि वेस्ट म्हणजे कमर 28. आता बघा, ब्लाऊजची जेवढी उंची असते त्याच्यापेक्षा 1 इंच जास्त घेणे. जशी की ब्लाऊजची उंची 13 आहे, तुम्ही 14 वर हिला ड्रॉ करणार आहे. 1 इंच जास्त घेतले शिलाई मार्जिन. हे कमरची रेषा असते, हिला ड्रॉ करून घेतले. आता बघा, शोल्डर 5 इंच घेते, 5 इंच घेतले. आणि हे मुंडाखोलीची रेषा आहे. मुंडाखोली तुम्हाला माहिती नसेल तर इथून 5.25 इंच घेणे. और कधी कधी मुंडाखोली कोणाकोणाला जास्त असते ते हे जो लाईन आहे मुंडाखोलीचे वर पण जाऊ शकतो, खाली पण येते. ते तुम्हाला माहिती नसेल तर इथून 5.25 इंच घेणे मुंडाखोली, ते बरोबर येते. हे लाईन छातीची लाईन आहे. आता बघा, चेस्ट म्हणजे अपर चेस्ट किती आहे, 32 आहे. तिला चौथा भाग करायचे. चौथा भाग केल्यानंतर किती होते बघा, 8 होते. मी हिला 8 वर ड्रॉ केले आणि 2 इंच शिलाई मार्जिन, 2 इंच शिलाई मार्जिन घेतले. आता बघा, कमर 28 आहे. 28 असले तर तिला पण चौथा भाग करायचे. चौथा भाग केल्यानंतर किती होते बघा, 7 आहे. हे 7 आहे आणि 1 इंच टक्स बॅक, मागचे गळ्याचे टक्स असते, बॅक साईडला टक्स असते, 1 इंच घेतले आणि 1.5 इंच म्हणजे किती होते बघा, 8 होते. आणि हे बघा 1.5 इंच मी शिलाई मार्जिन घेतले. टोटल 9.5 इंच घेतले. ते मुले म्हणते मी जेवढं तुमचे चेस्ट आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच कमी घेते म्हणजे कमरसाठी, ते बरोबर होते. थोडंफार जास्त झाले तर नंतर कापू शकते. हे लाईन अशी ड्रॉ करून घेणे. हिला पण अशी मार्जिन देऊन टाकते. आता बघा, इथून मुंडाखोलीला आकार देणे. मुंडाखोलीला आकार देण्यासाठी इथून बघा 1 इंच घेतले. हिला अशी हळूहळू थोडा म्हणजे एवढे खाली घेणे, अशी शेप द्यायसाठी थोडासा मुंडाखोलीला अशी शेप देणे.
आता बघा गला रुंदी इथून मी 2 इंच घेतले आणि खाली तुम्हाला म्हणजे गला खोली किती पाहिजे तेवढंच ठेवा. मी बघा 8.5, 9, 9.5, 10 पर्यंत ठेवू शकतोय. तिच्या पुढे गेले गला तो अजून शोल्डर कमी म्हणजे कमी करायला पाहिजे. मी इथून 8.5 घेतले. नंतर हे लाईन अशी ड्रॉ करून घेतले. इथून बघा मी 2.5 इंच घेतले आणि हा लाईन बघा हिला जॉईंट करून घेणे. तुम्हाला डिझाईन पाहिजे तर तुम्ही डिझाईन पण करू शकते. मी हिला आकार देते बघा, अशी पण म्हणजे देऊ शकते अशी. इथून बघा किती घेते, इथून एक हाफ इंच दुरीवर मी हे केले. तुम्हाला आकार गोल आकार पाहिजे तर हे बघा गोल आकार पाहिजे तर अशी देऊ शकता तुम्ही. इथून बॅक साईड पाठीमागे जो टाक्स असते त्याच्यासाठी मी 4 इंच घेतले आणि वरती 4.5 इंच घेतले, उठवले म्हणजे एवढे 4.5 इंच. नंतर हे लाईनला अशी जोडून घ्यायचे. इथे बघा हाफ हाफ टोटल 1 इंचची टाक्स घेणे आणि इथे 2 सूत सारखा एवढे बघा शोल्डर डाऊन करून घेणे. आता हे बॅक पाठीमागचे कटिंग झाले, हे कापून घेते. आता बघा पाठीमागचे हे मी कापून घेतले, पेपरवर अशीच ठेवले. हे डायरेक्ट तुम्ही फॅब्रिकवर कापू शकते. हे बघा मी अशी ठेवून हिला ड्रॉ करून घेतले आणि पुढे मी हुकलुकसाठी मी एवढे हुकलुक पट्टीसाठी एवढे जास्त घेतले, हाफ इंच बघा एवढे जास्त घेतले. तुम्हाला जेवढं पाहिजे पाव इंच पण घेऊ शकता. ज्या मी हाफ इंच जास्त घेतले बघा इथून हाफ इंच घेतले आणि अशी पूर्ण ड्रॉइंग करून घेतले, बाकी काय नाही. आता बघा तुम्हाला पाठीमागे हुक लुक पाहिजे तर इथे ठेवायचे नाही, हे डायरेक्ट असे पेपर ठेवायचे आणि ड्रॉ करून घेणे आणि पाठीमागे एक्स्ट्रा बारून म्हणजे जास्त घेणे, इथे हाफ इंच जास्त घेणे. आता बघा गलाची शेप देते, इथून 2 इंच घेते, 2 इंच घेतले होते आणि पुढचे गला किती पाहिजे तेच ठेवा. मी 6 इंच ठेवते.
इथून बघा, तुम्हाला पाहिजे तर इथून 2.5 इंच पण घेऊ शकते, 2 इंच पण घेऊ शकते, तुम्हाला पाहिजे जेवढे तेवढे तुम्ही घेऊ शकते. हिला पण शेप अशी शेप दिले मी बघा. मुंडाखलीला आकार देते. इथून बघा 5.25 इंच घेतले होते, 5.25 इंच घेतले आणि हिला अशी ड्रॉ करून घेणे. हिला बघा हाफ इंच दुरीवर इथे जॉईंट करून घेते. हे 2 इंच 1.5 इंच शिलाई मार्जिन हिला लाईन ड्रॉ करून घेतले. आता बघा फुल बस्ट किती आहे ते माहिती नसेल तर बघा 32 छातीसाठी 9 इंच असते. 9 इंच असले तर तुम्हाला जेवढं फुल म्हणजे बास्ट पॉईंट आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच जास्त घेणे. हे बघा हे 9 आहे, तुम्ही 9.5 वर हिला ड्रॉ करते. जेवढं बास्ट पॉईंट आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच जास्त घेणे. इथे 9 होती, तुम्ही 9.5 वर हिला ड्रॉ केले, अशी ड्रॉ करून घेणे. आता बघा फुल बास्ट किती आहे. फुल बास्ट माहिती नसेल तर जेवढे चेस्ट आहे तिला 10वा भाग करायचा आणि पाव इंच एक्स्ट्रा घेणे, जास्त घेणे. आणि फुल बास्ट माहिती असेल तर ही जी फुल बास्ट माहिती आहे ते मुले किती आहे बघा, फुल बास्ट आहे 33 आहे, तिला 10वा भाग करायचे. 10 भाग केल्यानंतर किती होतं बघा 3.3. मी हिला 3.3 वर हिला ड्रॉ करणार आहे. बघा 3.3 वर हिला ड्रॉ केले, हे लाईन खाली घेण्याशी. आता बघा टक्स घेते, 1 टक्स ब्लाऊज आहे ते मुले बघा 2 इंच टोटल 2 इंचची टक्स घेते. इथून मी हाफ इंच घेते, 0.75 इंच घे, इथून 0.75 इंच घेते आणि इथून 1.25 इंच घेते. बघा इथून 1.25 इंच घेतले, इथून 0.75 इंच घेतले, टोटल 2 इंचची टक्स घेतले. परत तुम्हाला सांगते, हे छोटे म्हणजे चेस्ट लहान आहे 32 आहे, ते मुले 2 इंचची मी टाक्स घेतले, नाही तर अजून मोठे असले तर 2.5 इंच 3 इंच पण घेऊ शकते. म्हणजे मोठे छातीला हिला अशी थोडेसे म्हणजे अशी शेप दिले मी, नाहीतर तुम्ही सरळ पण अशी देऊ शकतो, काय प्रॉब्लेम नाही आहे, सरळ पण देऊ शकते. आता बघा इथे 2 इंचीचे टक्स घेतले, पुढे पण 1 इंच या 1.5 इंच जास्त घेणे, 1.5 इंच मी जास्त ठेवले. पाठीमागचे 1 इंचीची टाक्स होते, हे जे कमी होईल ते मुले 1.5 इंच मी इथे जास्त घेतले, इथे 2 इंचीचे टाक्स घेतले, हे मुले इथे 1.5 इंच जास्त घेतले, नंतर जास्त झाले तर कापू शकते. हे आता अशी ड्रॉ करून घेतले, अशी तिरपे होते बघा. आता हे पूर्ण यार इथे थोडं शोल्डर डाऊन करायचे पाठीमागे सारखा. आता हिला कापून घेते. हे बघा, हे बघा मी सरळ तुम्हाला कापून दाखवते. हे बघा अशी हे झाले. हे बघा अशी One Tucks blouse होते, शिवायच्या नंतर बरोबर येते ती. आता तुम्हाला स्लीव्स कटिंग करून दाखवते. हा तुम्हाला खाली बेल्ट पाहिजे तर थोडंसं वेगळं कटिंग करायला लागते. हे डायरेक्ट One Tucks आहे. तुम्हाला खाली बेल्ट पाहिजे तर इथून बघा, तुम्हाला बेल्ट पाहिजे तर थोडं वेगळं कटिंग करायला लागते. इथून 1.5 इंच इथून आणि इथून पण 1.5 इंच वरती घ्यायला लागते आणि टोटल इथून 2.5 इंच, इथून 1.5 इंच. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला बेल्ट पाहिजे तर मी दुसरा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आता हे पण One Tucks blouse आहे. आता तुम्हाला स्लीव्स कटिंग करून दाखवते. इथून हे बघा अशी पेपरला फोल्ड करायचे, म्हणजे कपडा फॅब्रिकला फोल्ड करायचे, इथे बंद असते. जेवढं तुमची ब्लाऊजची उंची बघा, जेवढं तुमचे ब्लाऊजचे म्हणजे बाहीची उंची पाहिजे त्याच्यापेक्षा बिल अस्तर असेल तर 1 इंच जास्त घेणे आणि अस्तर नसेल तर 1.5 इंच जास्त घेणे. बघा मी 6.5 इंच घेतले.
हे ड्रॉ करून घेतले अशी. आता तुम्हाला दाखवते. हे बघा पाठी, हे नाही, हे पाठीमागची मोंडाखली आहे. टेपला अशी तिरपी धरायचे किती होते बघा, 7.5 आहे. बघा 7.5 आहे तो 1 इंच जास्त घेणे. 7.5 असले तर 1 इंच जास्त घेतले. 8.5 वर हिला ड्रॉ केले आणि अशी ड्रॉ करून घेतले. इथून बघा 3.5 इंच मी खाली घेतले आणि हिला अशी तिरपे अशी धरायचे आणि इथून 2.5 इंच घेणे. नंतर हिला अशी बघा बाहीला शेप देणे आणि मोहरी तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढेच ठेवा. हे पुढचे आहे, हे मागचे आहे. हे पूर्ण कटिंग झाले. तुम्हाला खाली बेल्ट पाहिजे तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, मी दुसरा कटिंग करून तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे दुसरा व्हिडिओ. आणि हे पूर्ण झाले. हा व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटले तर प्लीज लाईक करा आणि नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्त जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कशी वाटले.